जे.एस.एस रायगडचे सोलरड्रायर प्रोसेसिंग प्रशिक्षण सर्वांसाठी वरदान: डॉ विजय कोकणे. सोलरड्रायर प्रोसेसिंग प्रशिक्षणासाठी जे.एस.एस रायगडचे व श्री विवेकानंद प्रशिक्षण व संशोधन केंद्राचा रोहा येथे पुढाकार. Jan Shikshan Sansthan Raigad व एक्सेल इंडस्ट्रीजचे श्री विवेकानंद प्रशिक्षण व संशोधन केंद्राच्या माध्यमातून जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, जनजागृती माहिती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने दिनांक 24/4/2024 रोजी रोहा येथे सोलर ड्रायर प्रोसेसिंग प्रशिक्षण सुरू करण्यात आले. जे.एस.एस रायगडचे सोलरड्रायर प्रोसेसिंग प्रशिक्षण सर्वांसाठी वरदान ठरेल असे मत कार्यक्रमाप्रसंगी संचालक डॉ विजय कोकणे यांनी व्यक्त केले. तर एक्सेल इंडस्ट्रीजचे श्री विवेकानंद प्रशिक्षण व संशोधन केंद्राच्या माध्यमातून जे.एस.एस या भारत सरकार योजनेच्या माध्यमातून रोहा पंचक्रोशीत मोठे कार्य संस्था करीत आहे असे मत CSR प्रमुख श्री सुशील रुळेकर यांनी व्यक्त केले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेल्हेकर व संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील 20 वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे. कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी मुख्य अतिथी श्री रमेश नंदाजी, HR विभाग प्रमुख, अकाउंट मॅनेजर सौ प्रतीक्षा चव्हाण, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ वेदांती पाटील, प्रशिक्षिका सौ मीना सांडगे, सीमा गुदळे, अनिता घोसाळकर, प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत सोलर ड्रायर प्रोसेसिंग प्रशिक्षण उद्घाटन संपन्न झाले. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, रोहा.
नॉलेज असलं पाहिजे. सरळ खाली ठेवलं तरी चालणार आहे, असं असं ठेवलं तरी चालणार आहे. याच्या त्याच्यामुळे एवढीच कन्सेप्ट आपल्याला लक्षात घ्यायची. मशीनचा खूप मोठा काही नॉलेज आपल्याला घ्यायचं नाही. कन्सेप्ट.
तेव्हा पॅनलवरती फॅन परत बंद होईल.
दिवसात असं हे पूर्ण करता येत नाही, पण याच्यासाठी जे मुख्य